होऊन देऊ नका. माझी सगळ्यांना विनंती, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं चांगला झटका दिला, चांगला झटका दिलाय. जोर काय ते म्हणतात, जोर का झटका धीरे से लगा, हा असंच काहीतरी ना, जोर का झटका लेकिन धीरे से लगा. आता तसं काही होऊन देऊ नका. आता मी तुमचं प्रतिनिधित्व करतोय. करावागच करा तो तुम्हाला आश्चर्य वाटेल, अजून महाराष्ट्रातल्या जिल्ह्याच्या ठिकाणी भुयारी गटारं झाली नाही. जिल्ह्याची ठिकाण आहे का तुमचं? जिल्हा नाही, तालुका नाही, एक आपलं गाव, त्या गावात आपण करतोय. कधीतरी जरा डोकं शांत ठेवून विचार करा, हे कशामुळे होतंय. बऱ्याचदा माझे लोक म्हणतात की दादा तुम्ही इतकं झटपट काम करता की त्याची किंमतच राहत नाही. काही जण म्हणले तहान लागायच्या आधीच पाणी देताय, त्याच्यावर त्या पाण्याचं महत्वच राहील. तहान लागली जरा इकडं तिकडं त्याला हालचाल करून दिल्यावर पाणी दिलं, हा यांनी मला पाणी दिलं आणि तहान भागली. ही तहान लागायच्या आधीच पाणी दिल्यावर तहान पण भागायचा प्रश्न नाही आणि त्या पाण्याचीही किंमत नाही. असं होऊन देऊ नका. माझी सगळ्यांना विनंती, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं चांगला झटका दिला, चांगला झटका दिलाय. जोर काय ते म्हणतात, जोर का झटका धीरे से लगा, हा असंच काहीतरी ना, जोर का झटका लेकिन धीरे से लगा. आता तसं काही होऊन देऊ नका. आता मी तुमचं प्रतिनिधित्व करतोय. गावच्या पुढाऱ्यांचा राग माझ्यावर काढू नका. गावच्या पुढाऱ्यांना मी असं वागायला सांगत नाही, त्यांनी चांगलंच वागावं, पण ते चुकीचे वागले ही अजित पवारचे लई पुढं मागं करत होते. यायला आता अजित पवारलाच दणका द्यायचा. आज ती उभं राहिल्यावर द्या ना त्याला, काय दणका द्यायचा तिथं, काय करायचं ते करा बाबा, तो माझं काही म्हणणं नाही. पण तो राग किंवा तालुक्यातल्या पुढाऱ्यांवरचा राग असेल तर, नसेल तर सोडून द्या, पण तो पण असेल तर तो मला काही काढू नका. ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती, माझ्या मायमाऊलींना विनंती, माझ्या सगळ्या बांधवांना विनंती, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती. कामं करताना 100% करावागच करावं, कामं होतात अशातला भाग नाही, परंतु आम्ही मनापासून ती कामं करण्याचा प्रयत्न करतो. काम करताना जात पात भेदभाव धर्म काही बघत नाही. त्या माणसाला मदत होती ना, त्या गावाला मदत होती ना, त्याच्यातला गावचा प्रश्न सुटतो ना, ही आमची त्याच्यामधली भूमिका असते. आणि म्हणून हे एकदा आपण समजावून सांगावं, त्याकरता तुम्हाला एकदा विनंती करावी. आज उद्याच्याला आपली नेहमीसारखी सभा आहेच. कुठं ठरली हो सभा राजवर्धन? हा?
जुन्या जागेवर नाही वाटतं, जरा पुढं. हा, जनसन्मान यात्रेला महिला मोठ्या प्रमाणावर आलेल्या होत्या, ते जरा मोठं ग्राउंड आहे, तिथं थोडंसं पावलं जास्त चालावं लागेल. वेळेमध्ये या, कारण उद्या पण मला सकाळी एका बीडला जायचंय, त्याच्यानंतर इंदापूरला जायचंय, फलटणला जायचंय आणि मग baramati ला जायचंय. मला 4 सभा आहेत, त्याकरता मी लवकरच जायचा प्रयत्न करणार आहे. आज पण माझ्या 6 सभा आहेत, आता मला निघावं लागेल. आज पण आष्टी आहे.